नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओतून आपण मानसशास्त्रीय मापन साधनांवर आधारित दहा बहुपर्यायी प्रश्नांचा विचार करणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी रॉवेन प्रोग्रेसिव्ह मॅट्रिक्स हे मापन साधन कोणती बाब मोजते? यामध्ये योग्य पर्याय बुद्धिमत्ता. रॉवेन प्रोग्रेसिव्ह मॅट्रिक्स हे एक गैरशाब्दिक बुद्धिमत्ता चाचणी साधन आहे, म्हणजे नॉन व्हर्बल आहे. यामध्ये आकृतीबंधाचे विश्लेषण करणे आवश्यक असले, त्यामुळे भाषा ही अडथळा ठरत नाही, म्हणजे चित्र असतात, आकृती असतात, त्याच्या आधारावर या तर्कसंगतीच्या आधारावर ही टेस्ट आहे ती ती काम करते. लिकर्ट स्केल या साधनाद्वारे कोणता घटक मोजता येतो? याद्वारे अभिवृत्ती किंवा दृष्टिकोन हा मोजता येतो, ज्यामध्ये पूर्ण सहमत किंवा असहमत या पद्धतीने एक लिनियर, एक रेषीय अशी सहमत असहमतीची गुणांकन पद्धत असते, ज्याच्या आधारे एखादी व्यक्ती एखाद्या कृतीशी, एखाद्या गोष्टीच्या बाबतचा त्याचा दृष्टिकोन आपल्याला समजू शकतो. थीमॅटिक अपेरसेप्शन टेस्ट हे या टेस्टचे प्रमुख उद्दिष्ट काय? याचं व्यक्तिमत्वाचं सूक्ष्म विश्लेषण करणं हे याचं मुख्य काम आहे. यामध्ये व्यक्तीला काही अस्पष्ट चित्र दाखवून कथा तयार करण्यास सांगितली जाते. त्याच्या आधारे त्याच्या मनात काय चाललेलं आहे, त्याच्यात अतृप्त अव्यक्त गोष्टी कोणत्या आहेत, त्याचं मापन आणि विश्लेषण या चाचणीद्वारे करता येतं. सोशिओग्राम हे साधन कशासाठी वापरलं जातं? गटातील गतिशीलता विश्लेषणासाठी, म्हणजे ग्रुप डायनॅमिक्स जे असतं ते मोजण्यासाठी या सोशिओग्रामचा वापर केला जातो. बिने सायमन स्केलचा मुख्य उपयोगासाठी, याचा मुख्य उपयोग हा बुद्धिमत्ता मोजण्यासाठी होतो. जगातील पहिली औपचारिक बुद्धिमत्ता चाचणी मानली जाते. मानसिक वय आणि कालानुक्रमिक वय म्हणजे जन्माप्रमाणे वय, क्रोनॉलॉजिकल एज आणि मानसिक म्हणजे मेंटल एज याच्या सहाय्याने I Q I Q ठरवला जातो. आणि बिने आपल्याला माहिती असेल, बिनेनी सर्वात प्रथम इंटेलिजंट क्वोशंट ही कॉन्सेप्ट आपल्यासमोर मांडलेली आहे. इंटरेस्ट इन्व्हेंटरीमध्ये काय मोजले जातं? जसं शब्दातच दिसतंय, अभिरुची शोधिका असं म्हणतात. याच्या माध्यमातून अभिरुची का आवड, कल याचे मापन केले जाते. ॲप्टिट्यूड टेस्ट कशाचं मापन करतं? ॲप्टिट्यूड टेस्ट हे भविष्यातील अध्ययन क्षमतेचा, याचा अर्थ एखादी व्यक्ती अभिक्षमता किंवा अभियोग्यता असं सुद्धा म्हटलं जातं, की एखादी व्यक्ती काय बनू शकते, कोणता व्यवसाय करू शकते, कशामध्ये पोटेन्शियल आहे त्या व्यक्तीचं हे, आणि त्यामध्ये ते किती प्रगती करू शकते हे ॲप्टिट्यूडमध्ये मोजलं जातं. जसं teacher ॲप्टिट्यूड टेस्ट असतात किंवा टी ए I T सुद्धा याच अभिक्षमतेचं, teaching च्या अभिक्षमतेचं वापर मोजमाप करत असतं. एम एम पी आय काय मोजतंय? एम एम पी आय ही व्यक्तिमत्वातील दोष आणि विकार मोजण्याचं काम करतं, प्रौढांसाठी वापरली जाते आणि व्यापक व्यक्तिमत्व चाचणी याच्यातून काही मानसिक व्याधी वगैरे आहे का हे ओळखता येतं.
ऑब्झर्वेशन शेड्यूल हे कोणत्या प्रकारच्या मापनासाठी वापरतात? तर हे प्रत्यक्ष वर्तनासाठी वापरलं जातात. याच्या माध्यमातून शिक्षक विद्यार्थ्यांचे त्यांच्या वर्गातील सहभाग, त्यांचा संवाद, प्रतिक्रिया, त्यांच्या मित्रमैत्रिणींशी त्यांचं वागणं, ग्राउंडवरचं वागणं, जेवतानाचं वागणं याच्या नोंदी करू शकतात. त्याच्या आधारे हे निरीक्षण नोंदवता येतं. म्हणून निरीक्षण साधन हे प्रत्यक्ष वर्तन जे दिसू शकतं त्याचं त्याचंच ऑब्झर्वेशन करता येतं, म्हणून प्रत्यक्ष वर्तनाचं निरीक्षण करण्यासाठीचं हे साधन आहे. आणि या व्हिडिओतील हा शेवटचा प्रश्न, डायग्नोस्टिक टेस्ट अर्थात नैदानिक चाचणीचा उद्देश काय असतो? तर याचा अर्थ विद्यार्थी कुठे कमी पडतो हे शोधणं असतं आणि त्याच्या आधारे मग उपचारात्मक अध्यापन साठी हे उपयुक्त होतं. ज्याप्रमाणे वेगवेगळ्या चाचण्या पॅथॉलॉजिस्ट करत असतात की रक्तामध्ये कोणत्या प्रकारच्या सेल किती आहेत, कोणत्या प्रकारच्या व्याधी, कोणत्या घटकाचं प्रमाण किती असलं पाहिजे आणि किती आहे, हे मोजण्याचं जे काम आहे तेच काम हे डायग्नोस्टिक टेस्ट करत असतात. ह्या ज्या निदानात्मक चाचण्या असतात याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अध्ययनात कोणत्या कमतरता आहेत आणि त्या कशामुळे आहेत हे शोधून त्याच्याप्रमाणे उपचारात्मक अध्यापन करण्यासाठी या डायग्नोस्टिक टेस्टचा अर्थात नैदानिक चाचण्यांचा वापर केला जातो. आपल्याला हा व्हिडिओ वाच आवडला असेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा.